नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता उन्हाळा सुरू झालाय बरं का, आणि परीक्षा पण जवळ आलेली आहे, वार्षिक परीक्षा. त्यामुळे उन्हात जायचं नाही, अभ्यास करायचा, भरपूर पाणी प्यायचं बरं का. आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे झाकली मूठ सव्वा लाखाची. मुलांनो, एक गाव होतं बरं का, आणि त्या गावामध्ये की नाही अख्ख्या गावामध्ये मिळून एकच मंदिर होतं बरं का. आणि ते मंदिर की नाही, त्या मंदिरात की नाही त्या गावचा राजा कधी जातच नव्हता. त्यांना वेळच नसायचा राजाला मंदिरात जायला. पण एक दिवस की नाही राजा म्हणतो, पुजाऱ्याला निरोप पाठवतो की मी 4 दिवसांनी मंदिर पाहायला येणार आहे, दर्शनाला येणार आहे बरं का मंदिरात, आणि मंदिर पण पाहायला येईल. मग पुजाऱ्याला खूप आनंद होतो की म्हणतो राजा आपल्या गावचा आणि आपल्या मंदिरात येणार आहे, मग आपलं मंदिर व्यवस्थित पाहिजे. म्हणून तो गावकऱ्यांना म्हणतो, आपल्या मंदिराला रंगरंगोटी करायची का? तर गावकरी म्हणतात, बाबा आपण तर सगळे गरीब आहे, आपल्याकडं काय पैसे नाही. मग पुजारी काय विचार करतो की राजा महाराजा येतील की नाही आपल्या मंदिरामध्ये, मग त्यावेळेला ते चांगली दक्षिणा देतील, मग काय आपले मंदिर छान होईल. मग ते यायच्या अगोदर आपण रंगरंगोटी करून घेतली पाहिजे मंदिराला. मग ते काय करतात, पुजारी काय करतात, 6,000चं लोन काढतात बँकेतनं आणि सुंदर रंगरंगोटी करून घेतात बरं का मंदिराला. आणि 4-5 कुंड्या आणतात फुलांच्या, त्या कडेने लावतात आणि छान मंदिर सजवतात बरं का. मग 4 दिवसांनी की नाही राजा येतो बरं का. राजा येतात आणि मग मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतात. मंदिर खूप छान आहे असं बघतात. आणि मग मंदिराच्या पुढे किती पैसे ठेवतात देवाच्या पुढे? 4 आणे. 4 आणे ठेवल्यानंतर, 4 आणे पूर्वी म्हणजे 4 आण्याचं एक नाणं असायचं छोटं, त्याला चवली म्हणायचे बरं का. आणि मग ते 4 आणे म्हणायचे त्याला. आणि 4 आण्याचं छोटं नाणं असतं की नाही ते ते ठेवतात. तर मग की नाही आणि म्हणतात की चला पुजारी, वा छान आहे बरं का मंदिर, मला खूप आवडलं आणि आता मी की नाही मधनं मधनं येत जाईल बरं का दर्शनाला, असं म्हणतात. पण पुजाऱ्याचा चेहरा पार खरखर उतरलेला असतो. तर त्याला वाटतो की राजा आले की आपल्या मंदिरात खूप चांगली देणगी देतील. पण राजा तर काय म्हणे अगदी कवडी चुंबक निघाला की त्यांनी 4 आणेच फक्त ठेवले आणि आपण तर कर्ज काढलेले आता बँकेचं, आता ते कसं फेडायचं आपण, आता त्यांना खूप काळजी वाटते बरं का. मग की नाही पुजाऱ्याला एक आयडिया सुचती बरं का. मग पुजारी दुसऱ्या दिवशी की नाही सगळ्या गावकऱ्यांना बोलवतं बरं का, आणि मोठ्या मोठ्या सावकारांना पण बोलवतं बरं का, की म्हणे की मंदिरामध्ये काल राजे आले होते बरं का, आणि त्यांनी देवापुढे एक वस्तू ठेवलेली आहे. ती वस्तू मी माझ्या मुठीत बंद करून ठेवलेली आहे, तिचा मी लिलाव करणार आहे. कोण ती ती वस्तू घेणार आहे? तर लोकांना असं वाटतं, बापरे, खूप सुंदर काहीतरी ठेवलं असेल, त्या मुठीत बंद आहे म्हणजे खूपच भारी वस्तू असणार आहे. तर कोणी म्हणतं चला त्याचे मी 5,000 रुपये देतो, कोणी म्हणतं 4,000 रुपये देतो, कोणी म्हणतं 6,000 रुपये देतो. तरी ते बोली वाढवतच राहतात बरं का. मग तिकडे एक शिपाई येतो बरं का राजाचा, आणि राजाचा शिपाई म्हणतो की काय चाललंय? तर तो शिपायाला सांगतो की काल राजे आले होते दर्शनाला आणि त्यांनी ती वस्तू ठेवलेली आहे, तिचा मी लिलाव करतो आहे. म्हणजे काय वस्तू ती लोकांना कळेल की काय वस्तू दिली राजाने, म्हणून मी तो लिलाव चालवलेला आहे. तर त्या लिलावात कोण कोण जास्त पैसे देईल त्याला ती वस्तू देणार बरं का. मग तो पटकन जातो आणि महाराजांना सांगतो की महाराज, तुम्ही काल मंदिरात गेले होते ना, तुम्ही तिथं चारणे ठेवले होते, त्याचा लिलाव चाललेला आहे म्हणे. आणि लोकांनी जर पैसे देऊन ती त्या वस्तू घेतली तर तुमची लायकीच कळणार की तुम्ही किती पैसे ठेवले तिथं ते. मग खूप राग येतो, म्हणजे राजाला खूप वाईट वाटतं की अरे आपलं चुकलं, आपण एवढे राजे दिलदार, पण मंदिराला अशी देणगी द्यायला पाहिजे होती की मंदिराला अजून सजावट करता आली असती, अजून काहीतरी मंदिराचा कायापालट झाला असता. मग ते पटकन जातात बरं का, घोड्यावर बसतात आणि जातात आणि मग पुजाऱ्याला म्हणतात, तिथे लिलाव चालूच असतो, कोणी 5,000 म्हणतो, कोणी 10,000 म्हणतो, कोणी 20,000 म्हणतो. तितक्यात महाराजे जातात आणि पुजाऱ्याचा हात धरतात आणि पुजाऱ्याला म्हणतात, दे इकडं ती वस्तू, मी 1.25 लाख रुपये देतो तुला आणि ती वस्तू दे मग इकडे, आणि कुणाला दाखवू नकोस ती वस्तू, 1.25 लाख रुपये देतो. मग काय होतं, पुजारी की नाही ती वस्तू हळूच ह्या हातातनं ते हातात देतो महाराजांना. आणि मग त्याची किंमत किती होती? 1.25 लाख. मग तेव्हापासनं एक म्हण पडलेली आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरायचं नाही.